नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? प्रत्येकाच्या आयुष्यात आई आणि वडील या दोन्ही शब्दांचं अनन्यसाधारण महत्त्व असते. आई जन्म देते, सांभाळ करते, प्रेम देते, सांभाळून घेते म्हणून ती जवळची होते. पण खऱ्या अर्थाने जगणं शिकवणारा असतो तो बाप. आयुष्याच्या प्रत्येक मोठ्या वळणावर आपल्या मुलाचं भलं व्हावं यासाठी खस्ता खाणारा असतो तो बाप. मुलाच्या मागे खंबीरपणे उभा राहणारा असतो तो बाप. जगण्यात राम आणि आराम असतो तो केवळ बापच. या बापाचं छत्र अचानक डोक्यावरून नाहीसं झालं की हे आयुष्य नको नकोसं वाटतं. असंच काहीसं वाटत आहे दिग्दर्शक रवी जाधव यांना. 4 वर्षापूर्वी रवी जाधव यांना पितृशोक झाला होता. दिग्दर्शक रवी जाधव यांचे वडील रिशंद्र भिकाजी जाधव यांचे 9 जानेवारी 2021 रोजी अल्पशा आजाराने निधन झाले होते आणि आजही रवी जाधव यांना आपल्या वडिलांची आठवण येते. वडिलांच्या निधनानंतर रवी जाधव यांनी कायमच आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. आपल्या वडिलांबद्दल ते अनेकदा सोशल मीडियावर व्यक्त झालेले पाहायला मिळाले. अशातच त्यांनी नुकतीच वडिलांच्या आठवणीत एक भावूक पोस्ट शेअर केली. इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ शेअर करत त्यांनी आपल्या वडिलांबद्दलची भावूक प्रतिक्रिया व्यक्त केली. इंस्टाग्रामवर शेअर केलेल्या या व्हिडिओमध्ये सुरुवातीला तुमची खूप आठवण येत आहे, माझे हिरो माझे हृदय असं म्हटलं आहे. यात रवी जाधव यांचे वडील नाचत असल्याचा जुना व्हिडिओ आहे. त्याचबरोबर त्यांचे काही जुने फोटोही आहेत. यामध्ये रवी जाधव यांचा मुलगा ही आजोबांबरोबर असल्याचे दिसत आहे. तसेच रवी जाधव यांच्या मुलाबरोबरचाही एक खास फोटो आहे. या भावूक व्हिडिओसह रवी जाधव यांनी म्हटलं आहे, पप्पांना जाऊन 4 वर्ष झाली, पण त्यांची खूप आठवण येत आहे. नक्की शब्दात सांगू शकणार नाही, पण मी त्यांची खूप आठवण येते मला. रवी जाधव यांच्या व्हिडिओवर त्यांची पत्नी मेघना जाधवनेही मिस you पप्पा असे कमेंट केले आहे. शिवाय अनेक नेटकऱ्यांनी या व्हिडिओवर भावूक प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.